शिरोळ पालिका कर्मचारी संपावर, पालिकेवर ठिय्या, जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी. महाराष्ट्र राज्य शासनाचे अधिकारी कर्मचारी यांच्या राज्यस्तरीय विविध संघटनांमार्फत जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी गुरुवारपासून बेमुदत संप पुकारण्यात आलाय. त्यामुळे नगर परिषद नगरपंचायतीमधील सन दोन हजार पाच नंतरचे अधिकारी व कर्मचारी यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. तसेच जुनी पेन्शन योजना बंद करण्यात आलेली असल्यानं शिरोळ नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपात सहभाग घेत शिरोळ पालिकेसमोर निदर्शने करण्यात आली.
या कर्मचाऱ्यांची मागणी अशी की आस्थापनेतील साठ हजारावर कर्मचारी वर्गात कमालीची नाराजी आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी संघटना व सदस्य आग्रही आहेत. तसेच संघटनेमार्फत संदर्भीय निवेदन शासनास, नगर विकास विभागास व नगर परिषद प्रशासन संचालनालयास वेळोवेळी सादर करण्यात आलेलं आहे. मात्र या मागणीकडे दुर्लक्ष केल्यानं संप पुकारण्यात आलाय. यामुळे तात्काळ कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली. यावेळी कर्मचाऱ्यांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. दरम्यान पालिकेचे मुख्याधिकारी निशिकांत परचंडराव यांनीही या आंदोलनाला अधिकारी वर्गाचा पाठिंबा असल्याचं सांगितलं.
जे आहे सहाय्यक अनुदान उपलब्ध नसल्यामुळं दोन दोन तीन तीन महिने झाले कर्मचाऱ्यांचे पगार होत नाहीयेत. ही अतिशय खेदाची बाब आहे. इतर राज्य शासकीय कर्मचारी असतील त्यांचे पगार एक महिना झाल्यानंतर महिन्याच्या सात तारखेच्या अगोदर करायचं किंवा दहा तारखेच्या अगोदर करायचं शासनाचं धोरण आहे. परंतु नगरपालिका कर्मचारी जो सामान्य जनतेमध्ये जास्तीत जास्त काम करत असतो त्यांचे पगार दोन दोन महिने झाले होत नाहीये, तीन तीन महिने झाले. काही नगरपालिकामध्ये काल मुख्याधिकारी साहेब चर्चा करत होते की आठ आठ महिने झाले पगार झालेले नाहीयेत. अशी ही खेदाची बाब आहे. त्यामुळं आमची मागणी आहे की सहाय्यक अनुदानातून महिन्याच्या महिन्याला आमचा पगार व्हावा. दुसरी गोष्ट, संवर्ग अधिकारी जे आहेत ते नगरपालिका आस्थापनावर पण नाही आहेत आणि डी एम एमध्ये, त्यामुळे ते राज्य शासकीय कर्मचारी आहेत तर त्यांचा सेवार्थ I D आम्हाला मिळावा यासाठी आमची मेन या दोन तीन मागण्या आहेत. त्याबरोबर इतर आणखीन जास्त मागण्या आहेत त्या अजूनसुद्धा पूर्ण झालेल्या नाहीत. आणि आमच्या मागण्या काही अवाजवी किंवा अतिशयोक्ती करून अशा आमच्या कुठल्याही मागण्या नाही. आमच्या सामान्य आम्हाला न्याय मिळावा, आम्हाला जुनी पेन्शन किंवा नवीन पेन्शनचे एन पी एसचे अकाउंट मिळावेत, सेवार्थ I D मिळावा आणि आमचा पगार महिन्याच्या महिन्याला व्हावा शासनाच्या सहाय्यक अनुदानातून आणि आम्हाला सेवार्थ I D मिळावा, एवढीच आमच्या मागण्या आहेत.
कडील असमावेशित कर्मचाऱ्यांचे समावेशन करून घ्यावे. शासनाचे आता जे नवीन धोरण चालू आहे म्हणजे सरळ सेवेतून भरती करण्याचे, ते नियोजन त्यांचे थांबवावे. कारण बरेच वर्ष झालं ग्रामपंचायतकालीन कर्मचारी आणि सध्याचे नगरपरिषदेमध्ये कर्मचारी जे कार्यरत आहेत त्यांचे समावेशन करून त्याच कर्मचाऱ्यांना त्यांचं सरसकट कोणतीही विनाअट न घालता त्यांचं क समावेशन करून घ्यावे आणि त्यांनाच आता भरती करून घ्यावी आणि जी सरळ सेवा जी भरती त्यांचं नियोजन चालू आहे ते त्यांनी बंद करावे.
यावेळी पालिकेचे पाणीपुरवठा अभियंता व राज्य संवर्ग अधिकारी कर्मचारी संघटनेचे शिरोळ नगर परिषद अध्यक्ष अमन मोमीन, प्रशासन अधिकारी लक्ष्मण लोंढे, उपाध्यक्ष तथा कर निरीक्षक चंद्रकांत पाटील, विजयकुमार मुळीक, अश्विनी पाटील, लेखा परीक्षक हरी पांडू कामून, प्रमोद खोंद्रे, श्रीधर डुबुले, शिरोळ नगर परिषद कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संदीप चुडमुंगे, लिपिक सचिन सावंत, मल्लिकार्जुन बल्लारी, साहिल मकानदार, अमोल बन्ने, पोपट आदके, प्रभावती बाबर, स्नेहल कोळी यांच्यासह सर्व कर्मचारी सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.